बाबा बाबा बाबा, तुम्ही माझ्यासाठी राब राब राबला, माझ्यासाठी माझ्यासाठी तुम्ही आयुष्यभर झिजला. अहो माझ्यासाठी तुम्ही माझ्यासाठी तुम्ही आयुष्यभर झिजला, लहानाचं मोठं केलं मला, उपास तपास बघून मला शिकवला. अहो अहो तू तुमची ऐपत नसताना देखील मला मला इंजिनिअरिंगचा खर्च पुरवला. बाबा बाबा, पण आपण पाहिलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी हा संजय अपयशी ठरलाय. बाबा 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 बाबा, तुमचं स्वप्न साकार करण्यासाठी मी रात्राचा दिवस कर तर शिक्षण पूर्ण केलंय, पण पण या भांडवलदाराच्या दुनियेत हा संजय अपयशी ठरलाय बाबा, हा संजय अपयशी ठरलाय.
अरे संजू, स्वप्न स्वप्न नाही तुला आणि तू इथे?
ज्योती मॅडम, हे काय करता तुम्ही? अहो कोणी बघेल तर काय म्हणेल?
अरे कुणाच्या बापाला घाबरत नाही मी. प्रेम करते तुझ्यावर, आणि एवढेच नाही तर जीवनाचं जोडीदार म्हणून निवडले तुला.
नाही नाही ज्योती मॅडम, अहो तुम्ही म्हणता हे शक्य नाही.
का का शक्य नाही सांग ना मला.
नाही मॅडम नाही, अहो हे शक्यच नाही. अहो मी तुम्हाला कितीदा सांगितलंय की तुमची व माझी कोणत्याही प्रकारची बरोबरी होऊ शकत नाही.
पण का संजू, का आपली बरोबरी होऊ शकत नाही सांग ना मला.
अहो मॅडम, तुम्ही राहणार तुम्ही त्या राज्यामध्ये राहणारी राजकुमारी आणि मी एक रस्त्यावरचा रंग भिकारी, मग कशी आपली बराबरी होणार मॅडम? अहो हे तर जगजाहीर आहे की गरिबाने महालाचे स्वप्न बघू नये म्हणून.
अरे संजू, असं काय बोलतेस? गरीबाने महालाचं स्वप्न का बघू नये सांग ना मला, का बघू नये?
मॅडम, अहो मॅडम मी बेरोजगार आहे. अहो माझे सुद्धा माझे दोन वेळचे खायचे सुद्धा वांदे आहेत. मग मग तुम्ही तुम्ही मला महालाचे स्वप्न कशाला दाखवता?
अरे तू का स्वप्न बघू नये संजू, सांग ना मला. अरे तुझ्यात काय कमी आहे? खूप हुशार आहेस, खूप गुणी आहेस आणि कॉलेजमध्ये सर्वात टॉप आला आहेस. आणि एवढेच नाही तर तुझ्यामध्ये ना हे जंग जग जिंकण्याचं सामर्थ्य सुद्धा आहे. मग सांग संजू मला, तू का मारायचे स्वप्न बघू नये?
ज्योती मॅडम, अहो आपण जे बोलताय ना ते बोलण्यासाठी अगदी सोपं आहे हो, पण ते प्रत्यक्ष जीवन जगताना पण या ते प्रत्यक्ष जीवन जगताना या शब्दांना काहीच अर्थ नसतो. ज्योती मॅडम, अहो तुमच्यावर माझी कोणत्या प्रकारची बराबरी होऊ शकत नाही. तुम्ही माझा नाद सोडून दिला ना तर फार बरं होईल.
प्लीज संजू, प्लीज संजू, असं बोलू नकोस. मी तुझ्यावर खूप प्रेम करते रे. प्लीज संजू.
अहो मॅडम, मॅडम मी तुमच्या पाया पडते हो.
अरे संजू प्लीज प्लीज माझ्या प्रेमाला समज. मी तुझ्यावर खूप प्रेम करते रे.
नाही मॅडम, अहो मी प्रेम नाही करू शकत, कारण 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 माझ्या आयुष्यामध्ये भयान वारं सुटलाय, भयान वारं. अहो मला माझ्या आईबाबाचे स्वप्न पूर्ण करायचे आहे आणि आणि त्या स्वप्नामध्ये मी कसं अडकलोय. त्या स्वप्न साकार करण्यासाठी माझ्या आयुष्यात भयान वारं सुटलंय मॅडम, भयान वारं सुटलंय. सुटला भयान वारा, माझे स्वप्न गेले वाहून, शोधू कुठे किनारा, अंधार झाला जीवनी, तू ग सखे सांगना, तू ग सखे सांगना, लिहू कसा मी, हृदयाच्या पानावरी प्रेम कहाणी, हृदयाच्या पानावरी प्रेम कहाणी, हृदयाच्या पानावरी प्रेम कहाणी. सुटला भयान वारा, माझे स्वप्न गेले वाहून, शोधू कुठे किनारा, अंधार झाला जीवनी, तू ग सखे सांगना, तू ग सखे सांगना, लिहू कसा मी, हृदयाच्या पानावरी प्रेम कहाणी, हृदयाच्या पानावरी प्रेम कहाणी, हृदयाच्या पानावरी.
प्रेम कहाणी. सुन सुन वाटे मज जग हे सारा, सुन सुन वाटे मज जग हे सारा, माझ मन हीन झालं कुणी ना आधार. प्रीतीच्या वाटेवरी, प्रीतीच्या वाटेवरी चालू कसा ग मी, प्रीतीच्या वाटेवरी चालू कसा ग मी, तू ग सखे सांगना, तू ग सखे सांगना, लिहू कसा मी. हृदयाच्या पानावरी प्रेम कहाणी, हृदयाच्या पानावरी प्रेम कहाणी, हृदयाच्या पानावरी प्रेम कहाणी.
अरे वा, मी तुझ्यावर खूप प्रेम करते. संजू, प्लीज संजू, मी तुझ्यावर खूप प्रेम करते रे, प्लीज मला समजून घे.
नाही मॅडम, अहो मला माफ करा. अहो अहो मागील तीन महिन्यापासून मी नोकरीच्या शोधामध्ये आहे आणि मला माझ्या आईबाबांचे स्वप्न पूर्ण करायचे. मी कसं प्रेम करणार मॅडम?
काय संजू, तू नोकरीच्या शोधात आहेस?
होय मॅडम.
अरे मग आधी काऊन नाही सांगितलास? आजपासून तुझा नोकरीचा शोध संपलाच समज.
काय तुम्ही थट्टा तर नाही करताय ना माझी?
अरे मी कशाला थट्टा करेन, खरंच. आताच मी मामाला फोन करते आणि आमच्या कंपनीमध्ये ना तुला नोकरी देते. मग तर झालं.
हा तेव्हा ठीक आहे.
पण हा,
पण पण नोकरी मिळेल ना मला नक्कीच?
अरे हो रे बाबा, मी नोकरी मिळवून देईन. पण हा संजू, एका अटीवर. हा,
आता कसली आली?
मला फक्त ज्योती म्हणायचं, मॅडम नाही.
Okay okay Jyoti madam, I am sorry sorry Jyoti. Okay okay, ठीक आहे, मी तुमच्या कंपनीमध्ये नोकरी करेन, पण माझी पण एक अट आहे.
अरे देवा, आता तुझी पण अट? कसली अट सांग बघू.
तुम्ही मला फक्त मित्र समजत असाल तरच.
ओके ओके ओके, ठीक आहे, तू म्हणतेस तसं. मग आज नोकरीचा आणि आपल्या मैत्रीचा सेलिब्रेशन व्हायलाच पाहिजे.
नक्की.
मग संजू सर, चला पार्टी द्या मला.
काय मॅडम गरीबाची कशा करता हो? इथं माझेच खाय पाहिजे वांदे आणि तुम्हाला मी पार्टी देणार.
सॉरी सॉरी सॉरी, चल मीच तुला पार्टी देते. मग तर झाला.
हा, हे मात्र नीट आहे.
अ, वा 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 वा.
कोणत्या हॉटेलमध्ये जायचं?
अरे चल बघू.